आपू देखाला हान Aadivasi Express News Channel. जय आदिवासी, Aadivasi Express News. जय आदिवासी. Aadivasi Express News चॅनलवर आपली आपली बातांमध्ये तुमचं स्वागत आहे. आज 11 तारीख ताल मोहरत ताल संदल ह. तर हे मोहरतची एक जे संदल ते आपली तडवी समाजासाठी एक प्रेरणादायक ह. कारण की आपण हमेशा जेव्हा जत्रा येते ती तर त्या गावगावची जत्रांमध्ये जेव्हा डीजे होतं ती कुठे 7 डीजे, कुठे 8 डीजे, तर ह्या बाताच्या आपण चर्चा करत राहतात, पण त्या चर्चाविषयी कोणीच पुढं येत नाही, पुढाकार येत नाही. तर आपण आपली स्थिती अशी होई जाते की मांजरीची गयामध्ये घंटा बांधतो कोण. तर ही एक तडवीची समाजासाठी मोहरतचे जे मान्यवर होती, जे आपली तडवी समाजाच्या प्रेरणादायी देवा देईल होना म्हणीकडनं या मोहरत म्हणजे जे संदल निघाली आहे ते एक प्रेरणादायी आहे. साधी पद्धतीकन तडी ना डीजे आहे ना साधा ढोल तासा आहे, एक साधी पद्धतीकन बाबांची यावरनं गलेप चढवणार. तर ह्या मजार आपली मोहरत गावची सब भाऊबंधांना सहकार्य केला आहे. तर त्यांच्या एक प्रेरणा म्हणीकडनं प्रत्येक गावामजार आपण चर्चा करत राहतो की एक वाजा 70,000चा जातो तर 5-5 7-7 गावा डीजे राहते ती. ते याकन आपली लोकांच्या जे मजुरी करणार राहत होती ते बी ते 70-70 हजारांचा वाजा सांगत होती. तर हा एक मुहूर्तपासून एक ऐतिहासिक निर्णय लेवासारखा आहे की ज्या मोहरद गावाचा नाव आपली महाराष्ट्रात नाही तर देशाला पोहोचवणारा असा ह्या मोहरतच्या सरपंच अंजुम तडवी यांना गावाची विकासाची एक प्रेरणा लिहिली आहे न त्यान सबन गावकऱ्यांना बी सहयोग केला आहे. तर हे एक मोहरतवालांची मिसाल सब गावगावची लोकांना लिहिल होना काबरा की आपला तडवी समाज हा मोहरद असो की मोहगन असो, वड्डी असो की परसाळ्या असो, लव्हारा असो की पाल असो, हे सब आपण तडवी समाज हा एकत्र तर आपलं विचार ह्या अव्वल बातांसाठी एक होईल होना अशी अपेक्षा आपण दर्जे. ते ह्या मोहरदची आज संदल मजार आपण जे गावातलं मान्यवर होते रमजान हाजी साहेब, आपलं डेप्युटी सरपंच होते हबीब बुरान, ह्यान जेवून ह्या संदल विषयी समाजाला एक संदेश दिलो ना, अशा दोन बाता ऐकले जे.
मी रमजान अमीर ह्या उर्स कमिटीचा ज्यांची प्रेरणा आणि या सब गाववालांचा म्हणणं हा की हे वाज फालतू वाजवण्यापेक्षा साधी एकदम साधीपणा संदल काढेल होणार, ती खर्च वाचतो आणि अल्लाह ताला बी तीच पसंत साधा पण राहणार. तर ह्या उर्साच्या अध्यक्ष नुरखा तडवी हे दोन शब्द बोलते. त्याच्यानंतर आमच्या काका डेप्युटी सरपंच हे या संदर्भाबद्दल अधिक विस्तृत सांगते.
मी नुरखा बलदा तडवी, उर्स कमिटीचा अध्यक्ष. आपण एकदम साधी सिंपल वाजा डीजे न लावता साधी सिंपल एक संदल चढवणार आहात. यामुळे आपला तडवी समाजाचा फायदा.
आजच्या या मोहरजवामजार गायबनशावली रहमतुल्लाह सबंत संदल काढला, परंतु आजपर्यंत 2 वर्षापूर्वीपासून हा डीजी वगैरे सगळं बंद कर टाकला आम्ही, का की एका डीजीला 50-40 हजार देना पडतं. आता आपली परिस्थिती सब गरिबांची अशी आहे, तर हमनं असा इस्तेमाल धरला की आज बरेली शरीफून मोठा आली मुलमा आणलं ते आमनं 8, 70, 80 हजार आमनं वर्गणी करली आहे. आमचे मौलाना आती त्यांची जरियाकन आमच्या एकदम आमच्या गावाच्या एक नंबरवर नाव चालू आहे शरीफभाई, समजलं का? तर आम्ही हा वाजा आज संदलचा सुद्धा बंद काय, पण आपल्या शाद्यांमजार सुद्धा आम्ही बंद केलेला. तर हात जोडून सांगणार सब आपली तडवी समाजाला की प्रत्येक गावानं हेच प्रथा चालू दिवाल होणार होती की संदल मजार डीजे लावा नको, शाद्यान मजार वाजा लावू नको, गोर गरीब मुर्गे एकीन बकरे एकीन खेत धरीन काय आणि तो शादी करतो. आणि मन अंमळनेरच्या हबीब बँडांना 50-60 हजार जात होती, त्यामध्ये आपल्या बाया माणसा फिरोज फिरोज इकडे दे, त्यामध्ये आपल्या बाया माणसा
चार चार पाच पाच राहत होती डीजे.
सरका मंगवा मंगवा तुम्ही मंगवा भागा
आड जार नाचत्याची हे ते अब्दी होतं, अंगावर आपण गुन्हा देतं. तर हे पहिलं आपण तिन्ही तालुकांमध्ये आपले जो समाज हे एकदा ऐकन हे काहीतरी प्रश्न सोडा तुम्ही, एवढा माझी विनंती आहे सांगतो.
सरकार.
तसंच जे आपला समाजाला आपली भाषा मजारूनच एक प्रेरणा देत राहते ती, काही सबक देत राहते ती, असं आपलं समाजातलं आपण गुरु म्हणतन, वस्ताद म्हणतन, जे उलझेल्या बाता सुलझावासाठी न सुलझेल्या बाता उलझावासाठी हमेशा प्रयत्न करत राहते ती. ते या जत्राविषयी त्यांजूनच आपण दोन विषय, दोन शब्द ऐकले.
पहिली बात तर अल्हम्दुलिल्लाह, म्हणजे उर्स आपली गावांवर म्हणजे सुरूपासून यायला आहे. आदिवासी म्हणजे आपण जे लोक हात मजुरीचे आपण कामा करते, तर एक एक बँड खरी मरी, कारण की हमन बी असा माहीत पडतो की लेकरा स्टेटस धरते ती, तर स्टेटस म्हणजे माहीत पडतो की हा बँड 70,000चा आहे. तर एक बँड न राहत वाडा वाडातून हे स्पेशल म्हणजे महा बँड बो ही ह्या वाडावाल्यांच्या बँड, तसा गावातून सात सात आठ आठ बँड निघतात ती. म्हणजे गैरज म्हणजे की बो असा काही पैसा वाया जातो. तर आमच्या मोहरतवालांच्या फक्त माझी मेहनत नाही ती, की फक्त माझी एकटाची मेहनत. हे जिथलं मोहरतवालं ती, त्या म्हणजे नौजवान बी होती, जवान पोरे, काही बुजुर्ग होती, त्या सबांना मग गहरा सपोर्ट करला, गहरी साथ दिली. मी सबांना समजाडला तर अल्हम्दुलिल्लाह त्यांना सबांना ऐकला की खरी मरी हे बात, वाजा येतो तो वाजा एकटा नाही येत, तो वाजा दारू बी लीकन येतो, तो वाजा एकटा नाही येत, तो घरी जशा असे असे लोकांना लीकन येतो की ते मस्त करतात. ती दंगाचा माहोल बनतो, ध्वनी प्रदूषण होतं, कितला काय काय होतं की म्हणजे रातभर असा ध्वनी प्रदूषण होत राहतो, खूप डीजे वाजतो, खूप डीजे वाजतो ना काय होत म्हणजे संदलच्या नावावर याला. तर बिलकुल ही तरीका इस्लामी तरीका हाय नाही. इस्लामी तरीका हीच की वो एक साधी पद्धत कन हजरतच्या उर्स म्हणजे वलींच्या उर्स संदल निकाला तर साधी पद्धत कन बिलकुल की जे बी काय पडना भांदाल दरूद शरीफ नात शरीफ ती पडी कन ही आपला संदल शरीफ ही खास तरीका, ही मेन तरीका जे लोक भुली गेलं होती. तर मग हीच पैगाम की फक्त मोहरतवाला नाही, बाकी मोहरतपासून ही आपला पैगाम जायला पाहिजे गावागावांवर की इथलं लाखो रुपये खर्च नाही करवापेक्षा साधी पद्धत कन न जे पैसा वाचायला ह तर कम से कम आपण काय गावात काय खर्च करा, करा की हे देखील जातो त्याच गावातून.